कशासाठी बसलेले आहेत सर्व तुम्ही इथं?
आम्ही, माझं नाव हनुमंत मेंगाल, ठाण्यावरून आहे मी. आम्ही इथे सर तेरा जिल्ह्याचे विद्यार्थी, जे काही सतरा संवर्ग पेसा भरती सुरू आहे ती आमची पूर्णपणे थांबवलेली आहे. म्हणजे कोर्टाचं कुठल्याही स्थगिती नसताना आम्हाला म्हणजे पूर्णपणे आमच्याला भरतीला स्टे दिला आहे. आम्हाला शासनाला म्हणजे आमची जी काही मागणी होती ती पूर्ण पूर्ण व्हायला आज जवळजवळ अठ्ठावीस दिवस आम्हाला झाले. अठ्ठा
मी गायकवाड पांडुरंग, मी कळवण तालुक्याचा आहे. तरी मी या बऱ्याच दिवसापासून या कळवण विभागामध्ये तसंच आजूबाजूच्या तालुक्यातून आजू सतरा संवर्गातून आलेले सर्व माझे विद्यार्थी बांधव या ठिकाणी खूप दिवसापासून आंदोलन करतायत. जवळजवळ आता आज त्यांना अठ्ठावीसवा दिवस झाला, परंतु सरकारने अजून पण त्यांची कोणतीही बाजू मांडलेली नाही. का मांडत नाही? आपला आदिवासी हा असंच मागं राहिला पाहिजे का? हे आपल्या आदिवासी प्रत्येक क्षेत्रामध्ये आदिवासी डिपार्टमेंट आहे. आदिवासी डिपार्टमेंटला आदिवासी किती जण त्या ठिकाणी नोकरी करतायत हे पण.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडांचा आज मी या ठिकाणी आपले आदिवासी जो लोक आहेत, जे विशेष करून तरुण मुलं, यांना एक मला एक संदेश द्यायचा आहे की बाबानो, आता आताच मगाशी म्हणले अठ्ठावीस दिवस झाले, अजूनही सरकारने इकडे ध्यान दिलं नाही, की ते आले नाही, दखल घेतले नाही.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बाबांनो, तुमची दखल घेणार कशी? तुमच्याकडे आहेच काय? तुम्ही जे रस्ता चालता तुमच्या ते रस्ता सुद्धा त्या लोकांचा आहे जे आपल्या विरोधातले आहेत. आपल्यामध्ये जे मोठे नेते लोक आहेत, पैसेवाले आहेत, शिकले सवरले, त्या लोकांनी खरेदी केलेले आहेत, ते दलाल झालेले आहेत, निवडून आलेले आहेत, पण ते आपले स नाहीत, ती आहेत आदिवासी समाजाचे, पण ती समजतात आम्ही निवडून आमदार आलो, खासदार झालो तर मी त्यांच्यामुळे झालो, समाजामुळे नाही, असं त्यांना वाटतंय. तर सगळ्यात पहिला आपल्याला बॅलन्स हा बॅलन्स पॉवर हा समजून घेतला पाहिजे. बॅलन्स पॉवर म्हणजे कसं आहे, त्यांचे जरी नव्याण्णव आमदार असले आणि आपला एक जरी असला ना, त्या नव्याण्णवला एक भारी आहे. कारण एक नव्याण्णव पैसे तुमच्याकडे आहेत, एक पैसा टाकल्याशिवाय एक रुपया होत नाही. म्हणजे जेवढी नव्याण्णवला जेवढी किंमत आहे तेवढी एक आमदाराला किंमत आहे. ही पहिल्यांदा तुम्ही समजून घेतलं, ही पॉवर ऑफ बॅलन्स आहे. याच्यामध्ये लोकसंख्या कमी आहे म्हणून खच्ची व्हायचं नाही. आपण लोकसंख्या जरी कमी असलो, आपण एकजूट असली तर जे कुत्रे लोक आहेत तिकडे गेलेले ती बरोबर आपल्याकडे वळतील.
सगळ्यात पहिला आपण अभ्यास केला पाहिजे. बाबासाहेब, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचे विचार सगळ्यात पहिले आपण समजून घेतले पाहिजेत आणि आपला समाज जास्तीत जास्त शिकला पाहिजे. शिक्षण ही एकमात्र याचं उत्तर आहे. आपण काय करतो, शिक्षण सोडतो. ज्या विरोधी पक्षाचे जे आहेत ते लोक आपले, त्यांचे दारू बाटली मटण खातो, तिकडे जातो, टाइमपास करतो, आपल्या लोकांना डिमांड देत नाही. आपण कामधंदा सोडून तिकडे जातो, आपले नुकसान किती होते ते आपण विचार करत नाही. तर मला एक म्हणायचं आहे, आपण जास्तीत जास्त कष्ट केलं पाहिजे, धंदे पाणी केलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे आणि आपला नक्की दुश्मन कोण आहे ही पहिल्यांदा तुम्ही ओळखलं पाहिजे. तर ही लढाई आपली सामाजिक आहे, ही लढाई आणि सामाजिक आणि राजकीय ही पहिल्यांदा तुम्ही अभ्यास करा. अभ्यास करून आपलं खरं तर आपलं चांगलं होणार आहे भविष्याने. निर्णय लागल्याशिवाय इथून उठलं नाही पाहिजे. आता आम्ही बघतो पुणे शहरामध्ये तिकडे एवढी मोठी लोकसंख्या आहे, फक्त दहा लोक इथं आलेले आहेत. हे लोकांनी पण समजून घेतलं पाहिजे, बाबा ही आपण ही लढाई समाजाची आहे. जा उद्या आपल्याला दोन तीन दिवस तिकडे सुट्ट्या, उद्या चार पाच हजार रुपये नुकसान, काय फरक पडणार आहे काय? एकदा ही सरकारने दखल घेतली, एक कायदा अंमल झाला तर तुमच्या पिढ्यानपिढ्या भलं आहे, हे भलं आहे तुमचं. तर याच्यामध्ये अजून एक असं आहे की जे आमदार आणि खासदार यांचे अधिकार काय आहेत ही पहिल्यांदा तुम्हाला कळाले पाहिजे. यांचे अधिकार असे आहेत, आमदार खासदारांचा जो निर्णय घेतला त्यांना सुप्रीम कोर्टात सुद्धा चॅलेंज नाही आहे त्याला. म्हणून आज आपल्याला बाबासाहेबांनी तरतूद केली घटनेमध्ये, पण ते लोक घटनेची अंमलबजावणी करत नाहीत, म्हणून आपल्याला न्याय मिळत नाहीत. आणि हे जो आमदार खासदार जे लोक आहेत ते त्यांच्या म्हणजे पोट कायदे केलेले आहेत आणि ते पोट कायद्याची ती अंमलबजावणी करतात, घटनेची करत नाहीत. ती पोट कायदे कायदे अशा पद्धतीने बनवलेले आहेत. आता तुम आता तुम्हाला काय हे मिळाले का? सबसिडी मिळाल्या कुठल्या सरकारी, कुठल्या सवलती मिळाल्या, पैसे मिळाले, काय नाही मिळाले. परंतु आज धीरूभाई अंबानी सारखा जो मुलगा जो आहे ना धीरूभाई अंबानीचा, तो दोन हजार रुपये जरी खाली पडले त्याच्या उचलून खिशामध्ये टाक जोपर्यंत त्याच्या अकाउंटला वीस हजार रुपये जमा होतात ऑनलाईन. म्हणजे एवढी त्यांची इन्कम आहे. तरी करोडो रुपये तुम्हाला माहित नाही ती माफ करून टाकतात त्यांचं. करोडो रुपये, हजारो करोडो या लोकांचे माफ करतात आणि आपल्याला साधे नोकरी सुद्धा देत नाहीत. एवढी मोठी म्हणजे खंत आहे आपल्याला. म्हणून आपलं समाजाने एक झालं पाहिजे, एकजूट होऊन सगळं आपण निर्णय घेतला पाहिजे. हे आपण एक झालो, बाबासाहेबांचा कायदा वाचा, ज्ञान घ्या तुम्ही. हे आपलं आप अधुरं ज्ञान असल्यामुळे आपल्या परिस्थिती आपली अशा आलेलं आहे. जास्त काय बोलणार नाही, बराच वेळ झाला, इथंच थांबतो. जय भीम, जय आदिवासी.
जय आदिवासी.
शिकायला लागलेत आणि ते आपले हक्क मागायला लागलेत. म्हणून या लोकांच्या आता पोटात पोटसूळ उडायला लागले आणि त्यांच्या पाठीशी सरकार पण तसंच आहे. मागील अठ्ठावीस दिवसापासून चाललेले हे आंदोलन आहे, मात्र या जाळ कात्र्याच्या सरकारला अजूनही जाग येत नाही. मी पण तुमच्या सरकार डी एड बी एड धारक आहे, मार्क जास्त नसल्यामुळे थोडं मी माग आहे, पण आमचे तरी देखील प्रयत्न ठिकाणी आपला जो लढा आहे तो चालू आहे, अविरत राहणार आहे. जोपर्यंत प्रशासन याचे काही दखल घेत नाही तोपर्यंत हे चालणारच. आता उद्या आम्ही पण कळवणला परत जात आहोत. त्या ठिकाणी प्रशासकीय इमारतीला आम्ही त्या ठिकाणी ताळेबंद करणार आहोत. म्हणून आम्ही देखील तुमच्या पाठीमागे त्या ठिकाणी आहोत. असं नाही की तुम्ही इथं बसलात आणि.
क्रांतिकारी जोहार, जय आदिवासी. एक आठ दो हजार चौबीस ते अट्ठाईस आठ दोन हजार चौबीस आज हम मेलघाट विधानसभा क्षेत्र से आज यहाँ से चार सौ किलोमीटर से हम हमारे आदिवासी बहुल्य क्षेत्र में जो हमारे तेरह जिले में पेसा लागू है उनको समर्थन करने के लिए, आंदोलन करने के लिए यहाँ पहुँचे हैं. आज मेलघाट से पंद्रह गाड़ी आया है. आज पूरे महाराष्ट्र में सत्ताईस एम एल ए आदिवासी और चार सांसद ये वहाँ पे गुलामगिरी में फंसे हुए हैं. मैं उनको जगाना चाहता हूँ. आज हमारे गोर गरीब आदिवासी जो पेसा उन्नीस सौ छियानवे का कायदा आज अट्ठाईस साल पूरा होने के बाद भी अभी तक अमल बजावनी नहीं किया है. हम हमारा हक मांगता है, हम किसी से भीख नहीं मांगता है. ये तो आंदोलन टेरल था, अब तो पिक्चर अभी बाकी है. मुंबई मंत्रालय को बचाना है तो सरकार को अब जगाने के लिए आ रहा है मुंबई में, क्योंकि हमारे आदिवासी लोगों ने जंगल तो छोड़ा है लेकिन उन्होंने क्रांतिकारी उलगुलान अभी तक नहीं छोड़ा है. जहां पे बिरसा मुंडा, टंट्या मामा, रेंगा कोरको, रांगोजी भांगरे, रानी दुर्गावती ने जो उलगुलान तैयार किया है, उस उलगुलान को आप जगाने के लिए हम युवा शक्ति और नारी शक्ति तैयार हुआ है. आज हमारे आदिवासी समाज के अंदर इतने बड़े अन्याय अत्याचार हो रहा है, लेकिन हमारे जितना भी देश के अंदर चार सौ सत्तासी एम एल ए देश में और सत्ताईस सांसद है, ये नींद के गोली खाकर विधानसभा लोकसभा में आवाज नहीं उठाते. क्योंकि हम बताना चाहता हूं, हम आदिवासी समाज एक एक वोट लेकर विधानसभा लोकसभा में भेज दिया है, लेकिन इन लोगों आदिवासी का आवाज बुलंद आवाज नहीं करते हैं. सरकार देश का चालक है और आदिवासी इस देश का मालक है. अरे आर्टिकल तेरह का क्या बोलता है? आदिवासी इस देश के मालक है. ना लोकसभा ना विधानसभा, सबसे ऊंचा आदिवासी ग्राम सभा. मैं बताना चाहता हूं, सरकार तीन दिन ये दो तीन दिन के अंदर निर्णय नहीं लेगा तो मुंबई बचाने के लिए जितना फोर्स लगाना है उतना फोर्स लगाओ, लेकिन हमारा हक अधिकार हम छीन कर लेंगे. मांगने से नहीं होगा तो छीन कर लेंगे. ये उलगुलान ये उलगुलान बिरसा मुंडा टंट्या मामा ने शुरू किया था, ये उलगुलान अब जारी हुआ है. मैं जयस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीप तोटे, मैं समर्थन के लिए हर मोड़ के लिए कभी भी हमारे जयस संगठन महाराष्ट्र के कभी भी तैयार हूं. जितना भी महाराष्ट्र में संगठन है वो लोग, आप लोगों एक निर्णय लेना, कल से कल से क्या करना, जितना भी तहसील ऑफिस, पंचायत समिति ऑफिस, आंगनवाड़ी, जितना भी हमारे सरकारी ऑफिस है आदिवासी क्षेत्र में चल रहा, पूरा ताला लगा के देखो। ये सरकार को जगाना है. सोया हुआ सरकार को अब जगाने के लिए सब युवा साथी, नारा नारी शक्ति ये उतरे उतर गया है मैदान में. इतना बोलकर मेरा जनता को विराम देता हूँ. जय जोहर का नारा है, जय जोहर का नारा है. पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? जय आदिवासी.